माझ्या चॅनलवरती भरपूर सारं स्वागत आहे. तर आज खूप सुंदर असा डोहाळे जेवणाचा प्रोग्राम आपण बघणार आहोत. तो stay tune guys. Friends, welcome to my channel. माझ्या चॅनलवरती खूप सारं स्वागत आहे. तर एवढी नटून थटून मी कुठे चालली आहे? तर मी चाललेली आहे डोहाळे जेवणासाठी, जे की आहे चिखलीला आणि माझ्या मावस जाऊबाईचं आहे Dohale jevan. तर आम्ही आता लोणारवरून चाललो चिखलीसाठी. दीड दोन तासाचा ट्रॅव्हलिंग आहे. आता वाजले सहा, आपलं चार वाजलेले आहेत. आता चार ते पाचचा टायमिंग आहे आणि आपण सहापर्यंत आता तिथं पोहोचून जाऊ.
पाच.
सो फ्रेंड्स, मी हे रेडी झालेली आहे. कसं वाटतं आउटफिट तुम्ही डेफिनेटली सांगा. मी काठापदराची साडी यावेळेला नाही म्हणजे घातली, मी थोडंसं चेंज म्हणून वर्कचं घातलेलं आहे. I don't know की मेकअप कसा झाला आहे, पण माझी त्रिशा म्हणते की खूप चांगला मेकअप झाला आहे. थोडं घाईघाईत केलं. सो टेल मी कसं वाटतं. आणि तिथे आपण मस्त सारं फन करणार आहोत. छान छान प्रोग्राम आहे, डान्स पण आहे. तो पूर्ण ब्लॉग बघत राहा आणि चॅनलचं बघत राहा. आवडत असेल तर चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा. बाय गर्ल्स. सो मी असा केलाय गेट अप फास्टमध्ये. मी आता इथं प्रोग्रामच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर आपण बघूया हे लोकेशन कसं आहे. हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलो आमच्या लोकेशनवर आहे.
हं.
इथं Dohale jevan.
हं.
तुम्ही बघू शकता सगळं इथं आता म्हणजे प्रिपरेशन चालू आहेत. मागोळी मंडळी सुद्धा येणं चालू आहे. तो काय म्हणतात त्याला, इथं आता छानसे डान्सेस प्रोग्राम सगळं होणार आहे. सो इथं या साईडला लग्न म्हणजे जेवणाचं अरेंजमेंट आहे आणि त्या त्या तिथे काय म्हणतात चेंजिंग वगैरे रूम्स आहेत आणि त्या पाहुण्यांसाठी बसायला केलेली आहे सोय.
हं. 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 हं.
आणि इथं आहे स्टेजवरती परफॉर्मन्स. तो ब्लॉग पूर्ण नक्की बघा आणि छानसं प्रेम द्या.
आई तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
शिवानी पेटी घेऊन ये इकडे.
हा, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका. आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
यांच्या दोन्ही लाडक्या सुनांपैकी कनिष्ठ सून सौ कल्याणी वैभव शेटे हिच्या Dohale jevan आणि ओटी भरण्यासाठी एकत्र जमलो आहोत. मातृत्व हे कर्तृत्व घेऊन येत असते आणि सर्वांना माहीत आहे की आई ही एका मुलाला घडवत असताना ती स्वतः सुद्धा घडत असते आणि की पंती असो, घर मात्र हे उजळणारच. प्रत्येक स्त्री आणि प्रत्येक पुरुष हे रथांची एक महत्त्वाची चाकं आहेत आणि संसार रथाची तर महत्त्वाची चाकं आहेतच, त्यांचे महत्त्वही एकसारखे आहेत. त्यासाठी आज आपण रीती परंपरेनुसार डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला आणि आत्या यांना यांना सगळ्यांच्याच आनंदाला एवढं उधाण आलेलं आहे आणि आमच्या आत्याबाई इथे एवढ्या सगळ्या नाचना डान्स करण्यासाठी एवढ्या तयारीत उभ्या आहेत, तर आपण आता त्यांचा आनंद पाहूया.
तेरे सपनों का संसार संवरने वाला है, सुना है आसमां से चांद उतरने वाला है, अपने आंगन में सितारों को सजाए रखना, अपनी गोद में बहारों को बिछाए रखना, हाँ एक नन्हा सा मेहमान आने वाला है, नन्हा सा मेहमान आने वाला है। ला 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 ला। दिल से बंधी एक डोर जो दिल कट जाती है, हाँ जाती है, प्यार के बंधन बांधी जाती है। नवखीचा हुल ठेवलं पाऊल, नवखीचा हुल ठेवलं पाऊल, रुजलेला फुल आता फुलणार ग, कुणी येणार ग, फुलणार ग, कुणी येणार ग. हो हो ला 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 हो हो ला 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 ला. मायेचा सोहळा झुलवू झोपाळा, मायेचा सोहळा झुलवू झोपाळा, फुलांच्या माळांनी घर हे कसे फुलणार ग, कुणी येणार ग, फुलणार ग, कुणी येणार ग. या ग सखानो चला, या ग सरानो, आता डोहाळ सोनीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. बेल ही वाकली फळांनी गडगडली, हिला पानाच्या मातीवर हळू बसवा.
झूम करून घे. त्या दिवशी सुजितने असं झूम करून नाही घेतलं की सुजित आठवणच.
किती लाजली, लाजली हसली, हिच्या मनीचे डोहाळे सारे पुरवा. कोणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर फिरणारी आगर.
कॅमेरा कसे
बायपण भारी देवा, बायपण भारी र.
त्या दिवशी राणी आम्हाला करायचं. आम्ही सगळ्यांनी किती नऊवार घातले, आणि छान मेकअप करून घेतला छान. त्या दिवशी करायला पाहिजे.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूगार, जीव घेण्या करती लाया, भिडताना आर पार, जीव तुझा भाच्या परी, रोज होई खाली वर, भिडतीना भिडणारी आगर. बायपण भारी देवा, बायपण भारी र. जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरे काया, झाली मोठी मोहरे काया, गंधवे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. एक आईचा आईचा एक ताईचा. काय मी सांगू काय हे झाले, का तुला सखये नाहणे आले, माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा.